सर्वप्रथम गुगलवर जायचे आणि टाईप करायचे cbseitms.rcil.gov.in Navoday असं टाईप करून क्लिक करायचं. नंतर तुम्हाला नवोदय विद्यालय rcil.gov.in दिसेल, त्यावर क्लिक करायचं. नंतर वेबसाईट ओपन होईल नवोदयची. तिथे download admit card 2024 summer bond only असं दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर स्टुडंट लॉग इन ओपन होईल. स्टुडंट लॉग इनमध्ये registration number, date of birth व्यवस्थित भरायची. त्यानंतर एक कॅप्चा दिसेल, गणित दिसेल. त्या गणिताचे उत्तर खाली व्यवस्थित लिहायचे, बरोबर लिहायचे आणि खाली साइन इन दिसेल, त्या साइन इनवर क्लिक करायचं. साइन इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला "Click here to download admit card" असं दिसेल. त्यावर क्लिक केले तर तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळून जाईल.